महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
रमजान निमित्त karjat येथे सुधाकर घारे यांच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन. karjat येथे रमजान महिन्यानिमित्त रोजा सुरू असून मुस्लिम बांधव श्रद्धेने धार्मिक विधी पार पाडत आहेत आणि या पवित्र महिन्याच्या निमित्ताने karjat मस्जिद ट्रस्ट येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं आहे. आज दिनांक 22 मार्च 2025 रोजी karjat सुन्नी जामा मस्जिद येथे सुधाकर भाऊ घारे यांच्या वतीनं मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते आणि त्यांनी श्रद्धेने उपवास सोडला. या प्रसंगी मुस्लिम ट्रस्टचे अध्यक्ष सैदू शेख यांनी सुधाकर घारे यांचे स्वागत केले. कार्यक्रमाला अनेक आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मुस्लिम समाज बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने धार्मिक सलोखा आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचे उपस्थितांनी विशेष कौतुक केले. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा maharashtra majha 24 तास घडामोडी.
रमजान महिन्याच्या आपल्या सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो आणि आपल्याला खऱ्या अर्थाने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले आपले मौलाना हैदरजी मौलाना, आपल्या मुस्लिम मशिदी ट्रस्टचे कमिटीचे अध्यक्ष सैदूभाई शेख, उपस्थित असलेले दीपकजी श्रीखंडे, कोठारी सर, अविनाशदादा कडू, जलील शेठ नजे, सरफराजभाई टिवाळे, माणूसदादा पाळकर, उमेश अप्पा, प्रवीणजी उत्तम, जयजी मशे, जी पानसरे, आमचे मित्र सरपंच जाबीरभाई शेख, या नगरपालिकेचे नगरसेवक सोमनाथजी ठोंबरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले या मशिदीचे सर्व आत्ताच नवनिर्वाचित निवडून आलेले सर्व कमिटीचे सदस्य, खजिनदार, सर्वच मेंबर, उपस्थित असलेले आमचे बिलालभाई, तुमचे खैराट शेठ, सर्व प्रमुख मान्यवर, तर माझे छोटे मित्र आणि खऱ्या अर्थाने या रमजान महिन्यामध्ये आपल्याला शुभेच्छा देणं आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य करण्यासाठी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही अल्लाच्या दरबारी आलोत आणि आपल्याला सर्वांनाच अगदी मनापासून या रमजान महिन्याच्या, पवित्र रमजान महिन्याच्या मनापूर्वक अशा शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, रमजान महिना आला की आपल्याला आपले रोजे असतात, नंतर शेवटी ईद असते आणि आपण सर्वजण अगदी भक्तिभावाने आपल्या रोजा करत असतात. रोजा करत असताना आपले दिवसभरातून 5-5, 6-6 वेळा नमाज पडतो. त्यामध्ये आपण कुराणाचं वाचन करतो. त्यामध्ये सर्व समाजाला शांततेचा आपण एक संदेश देतो. तर आपण बघितलं असेल का पैगंबर मोहम्मदाने आपल्याला शांतता कशी असावी तर आपल्या त्यांच्या विचारामधून आपल्याला सर्वांना दिलेले आहे आणि त्यांचे विचार खऱ्या अर्थाने आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवले पाहिजेत. आणि त्याच पद्धतीने आपल्या सर्वांनाच माहिती आहे, karjat तालुका असेल, खालापूर असेल, raigad तालुका असेल, यामध्ये कधीच आपला जातीवाद झालेला नाही. आपण सर्व हम सब एक आहे अशा पद्धतीने आपण आजपर्यंत वावरत आलो. यापुढेही आपण अशाच पद्धतीने वावरत राहू. आपल्यामध्ये कधीही जातीभेद होऊ नये. आपण चांगल्या पद्धतीने एकत्रित गुणाने आपण एकत्र राहिलं पाहिजे. सर्वांनी एकत्रित राहून हम सब एक आहे अशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. पुढच्या काळामध्ये मुस्लिम समाज असो, मराठा समाज असो, कुठलाही समाज असो, या सर्व समाजाला एकत्रित घेऊन आपण चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला माहिती आहे, 18 पगड जातीला एकत्र घेऊन सर्व हे राज्याचं तोरण बांधलं होतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामध्ये सर्व समाजाची मंडळी आपलं काम करत होती. 1857 सालचा इतिहास आपण विसरून चालणार नाही. ब्रिटिशांच्या विरोधात मुस्लिम आणि हिंदू एकत्रित होऊन ब्रिटिशांच्या विरुद्ध लढले, म्हणून आपला खऱ्या अर्थाने आपला देश स्वतंत्र होण्याचं काम झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण पुढच्या काळात सुद्धा एकत्रित राहून चांगलं काम करू. आणि माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना माझं एक सांगणं असेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठलीही काही आवश्यकता असेल, कुठलीही मदत लागेल, तेव्हा आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी ठामपणे उभे असू, असं आजच्या या शुभेच्छा प्रसंगी सांगतो. जास्त वेळ घेणार नाही, कारण आपला नमाजीचा वेळ झालेला आहे. आपण आम्हाला संधी दिली आणि आपल्या या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने आपल्याला इथं यायला मिळालं, अल्लाच्या चरणी यायला मिळालं, ते आमचं भाग्य समजतो. आपल्या सर्वांनाच अगदी मनापासून या पवित्र रमजान महिन्याच्या आणि येणाऱ्या ईदीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
सुधाकर भाई बावर और अपनी कमेटी के साथ आप यहाँ तशरीफ़ लाए. मैं मराठी तो नहीं बोल पाऊँगा, लेकिन उर्दू तो आप समझ ही जाएंगे. आप यहाँ अपनी टीम के साथ, अपने दोस्त अहबाब के साथ यहाँ तशरीफ़ लाए. मैं बहुत बहुत शुक्रिया आपका और हमारा आशीर्वाद आपके साथ है कि जहाँ आप रहें, अल्लाह और ईश्वर आपको हमेशा कामयाब रखे, कामयाब बनाए. हर हर जगह, हर मकाम पे, हर मंजिल पे ईश्वर आपका साथ दे, अल्लाह आपका साथ दे, ये हमारी दुआ है आपसे. अब इसी के साथ ये मजलिस ख़त्म की जाती है, क्योंकि वक्त बहुत कम है सबके सामने. Thank you.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.